आणि बच गयो बच गयो. बजाव बजाव. वाह. शाबास. हाती वाले रक्त लक्ष्मी म्हणतात त्याला. रणात सवाद्य. हो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
सनी मदने दोन डावावरती विजय झाला सुनील मोहितेचा पट्टा.
दोन
सुनील मोहिते कोण माहित आहेत का? आत आहेत ते बघा जरा. वस्ताद हात वरती करा की हो.
टाळ्या पाहिजे. वस्ताद सुनील मोहिते.
दोघे सख्खे भावा पैलवान सनी मजले, ओंकार मजले, भावा भावांची जोडी. मी मगाशी काय म्हणलं, वडिलांचं वडापाय वडा. पोलीस मध्ये गेला ना तुम्ही, रामोश्वर माझी पोरं पण सगळ्या महाराष्ट्रात गाजतात. रामवंशी इंग्रज सत्तेविरुद्ध पहिला दंड कुणी ठोकला? उमाजी नाईकांनी. कब्जा घेतला सतीश मुळेरा.
ए पावती दिली का?
प्रशांत शिंदे भोसले शाळेचा पैलवान आत आलेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन चौधरी पैलवान चिरी निघून जातोय हात टाकून. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठ. मनाच्या वेगापेक्षा ज्यादा वेग अधिक होता सर एक मिनिट तो हनुमान. चिरंजीव मारुती सात चिरंजीव, त्यातला हनुमान चिरंजीव, अदृश्य रूपी हनुमान इथं कुस्त्या बघायला आलेला आहे. एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. नाव घ्यावे मारुतीचे, पुढे पावलं टाकावे, अवघा मूर्त शकू ना.
हातनूरकर आपण असाल तर आतमध्ये या. अर्जुन पाटील हातनूरकर.
तर एक मिनिट आता या कुस्ती मैदान तुम्ही बघता, सगळ्या कुस्त्या समोर चालू आहे. आज दोन जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे गुरुवर्य संभाजी तात्या सावर्डेकर, एक चित्रपटसृष्टीतले अभिनेते, ऑल इंडिया चॅम्पियन, वकील, आज मराठा समाज संस्थेचे अध्यक्ष आहेत ते, ज्यांना व्यंकाप्पा म्हणून हा पुरस्कार मिळालेला आहे. हाशबा जाधव राष्ट्रीय जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे. हो, आणि कुस्ती लागण्यापूर्वी संभाजी तात्या सावर्डेकर यांचा सन्मान होणार आहे.
हॅलो,
त्याचबरोबर प्राध्यापक विश्वास पाटील सर, हे सगळं अंगावर घेऊन एवढं निभावणं सोपं नसतं, ते विश्वास पाटील सरांनी करून जाणार.
जाऊन आला का? नाही ना गेला? मला नको आणू, राहू दे. नको नको, राहू दे, जाऊ दे, उद्या कुस्ती आहे.
त्या दोन मंडळींचा सन्मान होणार आहे गावाच्या वतीनं, त्यांचा सत्कार करून घ्या.
काय म्हणतोय? झाली झाली.
या टाळ्या करायच्या आहेत दोघांसाठी, जरा टाळ्या करा.
हा.
तुझ्या हानी म्हणून टाळ्या वाजवाय
खऱ्या अर्थानं पैलवान सुनील चंदन शिवे, पैलवान सुनील मोहिते कुंडल, शहाजी नाना पवार, राज शिंदे बेलापूरचे वस्ताद, या सर्व वस्ताद मंडळींचं फार फार मोठं सहकार्य आणि मदत आहे आणि त्यामुळे एवढं चांगलं मैदान आपण या ठिकाणी
जरा एक
हॅलो.
घेऊ शकतो.
हा,
मनेराजुरी विसापूरकर आलेले आहेत, त्यांच्या वतीनं सन्मान होणार आहे.
यायचंय मग कुठं जातोय?
दंदाडे साहेब आद्या या
उद्या उद्या कुस्ती खेळून जायचं. हा.
मानाचा फेटा, अनेकांना फेट बांधलेले, एसटी फुटल्या म्हणून कुणाला फेटा बांधलाय का बघा. सार्वजनिक ठिकाणी जाळपोळ केल्या, कोणाचा डोळा फोडलाय, दगड मारलाय डोक्यात, त्याला फेटा बांधलाय का बघा. फेटा यो डोकं समाजासाठी काम करायला, समाज सद्गुणी व्हायला जे डोकं असतं त्यांच्या डोक्यावरती फेटा बांधत्या. असा सन्मान होणार आहे संभाजी तात्या सावर्डेकर यांचा.
यात्रा कमिटी आतमध्ये या, लगेच जोडून घेऊया. तात्यांचा सन्मान होतो तोपर्यंत आपण एक नंबरची कुस्ती जोडून घेऊया.
हॅलो.
एक नंबरची कुस्ती जोडून घ्या जरा, सत्कार घ्यायचा हो, सरांचाही सत्कार घ्या.
आ हा, आताशी कुस्ती झाली ग, कुस्ती खेळायला गेलतो, ती फोन उचलला नाही.
जगदंब सोशल फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्व यात्रा कमिटीचे मेंबर्स, सर्व मान्यवरांना विनंती आहे आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते.
मंदिराला कळस असतो, भिंती असतात, आत देवारा असतो, देव असतो, पुजारी असतो, गुरु असतात, पण सगळं मंदिर हे कशावर पेरलेलं असतं माहित आहे का?
काय झालंय पिल्याला म्हणल्या?
पायावरती. पाया, पायाला रंगरोटी नसत्या, पाया कधी प्रसिद्धीच्या झोतात नसतो, पायाला कुठं पाणी नसतं.
काय म्हणलं डॉक्टर? काय करायला ग?
त्या मैदानाचा पाया म्हणून विश्वास पाटील सर करतात.
म्हणजे?
हॅलो, या सगळी फेटेवाले कुठं आहेत?
हा हा, तीच. कुठं?
बरं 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 चालतं, करतो.
घेऊन जायचं आहे, नाही असं घेऊन जायचं जाताना शिंगारीला घेऊन जायचं माझ्याकडं.
बरं बरं चाल
जावा, कुस्त्या खेळायच्या नाहीत, लावायच्या. जावा जावा.
बरं, सकाळ करतो मग, राहू दे.
तरुण अनेक सावर्डेचे तरुण मित्र आहेत तिथं माझे. आज जावा, चला जावा, तुम्ही जावा. जगदंब गुरु तानाजी जवळे हे शशिकांत जमदाळे यांचे सासरे, बरोबर का?
हॅलो,
पैलवान होते, त्यांच्या मंडळी याच गावचे आहेत आणि सरपंच आहेत ते आता मनेराजांच्या लोकनियुक्त.
मणेराजुरी
त्यांच्या वतीनं सन्मान होतोय संभाजी तात्या विश्वास. बोला सरपंचला.
सावर्डेचे सुपुत्र संभाजी तात्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर हे मैदान यशस्वी करण्यासाठी जे प्रयत्न करतात, सातत्यानं कुस्तीविषयी ज्यांची तळमळ असते, ते विश्वास पाटील साहेब यांनी खऱ्या अर्थानं सावर्ड्यात तर कुस्तीचं चांगलं नियोजन करतात, पण आम्हाला मणेराजुरीकरांना पण त्यांचं खऱ्या अर्थानं नियोजन करण्यासाठी सहकार्य लाभत असतं. आम्ही त्यांचं बऱ्याच दिवसापासून या नियोजनासाठी त्यांची मदत घेत असतो. आमच्याकडून त्यांना व आपल्या सर्वांना मणेराजुरीची वीस व एकवीस तारखेला यात्रा आहे. आपण सर्वजण त्यासाठी अगत्यानं यावं. एकवीस तारखेला कुस्त्याचं नियोजन आहे. निश्चितपणानं संभाजी तात्यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली मणेराजुरीतील कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी आपण सर्वजण आम्हाला मदत करावी. आणि विश्वास पाटील सर हे सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्हाला मदत करत असतात, त्यांचंही आम्हाला सहकार्य लाभतं, त्यांचंही आम्ही अत्यंत ऋणी आहे.
हॅलो, कुस्ती करारला वीस तारखेला डोंगर सोनीला कुस्त्या घेतलेल्या आहेत.
चला प्रशांत या, रावसाहेब पाटील पंच म्हणून आपण आतमध्ये या.
सर्वांनी नोंद घ्या. आम्ही झाबरे त्यांचे सर्व सहकारी तर जाहीर करतात. वीस तारीख डोंगर सोनी, एकवीस तारीख मणेराजुरी, चोवीस तारीख औंध आहे, चोवीस तारखेला शिरगाव आहे, सव्वीस जानेवारीला सांगलीला कुस्त्या आहेत. फार मोठ्या कुस्त्या बघायला या सांगलीला.
आणि एक नंबरचे देणगीदार अनिल दादा दोनच मिनिटांमध्ये मैदानामध्ये येत आहेत आणि त्यांच्याच शुभ हस्ते नंबर एक ची कुस्ती लागते. अनिल दादांचा फार मोठं सहकार्य या मैदानाला प्रत्येक वर्षी असतं. नंबर एक ची कुस्ती त्यांच्या शुभ हस्ते लागणार आहे. प्रत्येक वर्षाची एक नंबरची कुस्ती आहे ती दादांच्या वतीनं लागते. बलवान बाबूराव विष्णू जवळेकर
या पुढे या,
आणि अनिल दादा
या प्रशांत या पुढे, प्रशांत शिंदे पुढे या. तेजस चौधरी अय्या ती कुस्ती जोडा. विश्वास पाटील सर ती कुस्ती जोडा.
एक नंबरच्या कुस्तीचे देणगीदार दोन मिनिटांमध्ये आपल्या मैदानामध्ये येत आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लागते आहे. अनिल दादा आपण आला असाल तर मैदानमध्ये या.
अनिल दादा जवळेकर यांच्या हस्ते संभाजी तात्या सावर्डेकर आणि विश्वास पाटील सर यांचा सत्कार होणार आहे.
प्रत्येक वर्षी एक नंबरची कुस्ती आहे ती अनिल दादांच्या वतीने लागते. जेवढ्या रुपयाची कुस्ती ठरेल रुपये दादा आम्हाला देतात आणि त्यांच्यामुळे एवढं चांगलं मैदान आपण या ठिकाणी घेऊ शकतोय. मगासपासून बघितलेल्या एका चढीत एक काटा जोडी आपण पाहिलेल्या आहे, तशीच एक नंबरची कुस्ती या ठिकाणी लागते आहे. दादांचं आगमन झालेलं आहे.
उद्योगपती अनिल जवळेकर साहेब उपस्थित होत आहेत.
सगळ्यांनी
एक दानतदार व्यक्तिमत्वाचे, दानशूर व्यक्तिमत्वाचे अनिल दादा जवळेकर, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा त्यांचा, टाळ्यांच्या गजरामध्ये.
दादा आतमध्ये या. पैलवान बाबूराव विष्णू जवळेकर आणि अनिल दादा जवळेकर यांची ही एक नंबरची कुस्ती प्रत्येक वर्षी या मैदानामध्ये घेतली जाते. दादांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे. सातरी दान आहे. कोणाच्या बँकेत किती बॅलन्स आहे कोण बघायला येत नाही. अशा उघड्यात तिजोऱ्या तयार करा. दान भरपूर जणांच्याकडे आहे, पण दानत असावे. पैसे असणाऱ्यांची कमी नाही, पण पैसे देण्याची दानत असणारी माणसं फार फार समाजामध्ये. अनिल दादांच्या माध्यमातून भवानी देवी इंग्लिश स्कूल साठी एक कोटी रुपयाची देणगी दिलेली आहे. वाजे सर, त्यांचा टाळ्यांच्या गजरात स्वागत करा मंडळी.
हो ए, ए, हो.
हा,
जसे देहाचे तसे दिलदार हृदयाचे अनिल दादा. मगाशी म्हणलं मी पैसे सगळ्यांना आहे.
सॉरी, दोन कोटी रुपये दिलेले आहेत दादांनी. दादांना धन्यवाद द्यावे त्या थोड्या. मान्यवरांच्या शुभ हस्ते दादांचा सन्मान होतोय. आणि चला, एक नंबरचे पैलवान दोघांच्या एक नंबरची कुस्ती लगेच लागते.
तर प्रशांत पुढे चला, तेजस चौधरी चलिए आगे आइए. त्या साईडला तोंड करा आणि कुस्ती लावा. विश्वास पाटील सर यांच्या नावातच विश्वास आहे. आता विश्वास घावत नाही सहजासहजी कुठं. पावलं पावली फसवणारी माणसं आहेत, पावलं पावली गंडवणारी माणसं आहेत, पावलं पावली खोटं बोलून लबाड बोलून जीवन जगणारी माणसं आहे, पोटात एक पोटात एक असणारी माणसं आहे. पण विश्वास पाटील सर नावाला विश्वास सार्थ केलेला आहे त्यांनी. सर जरा हातवरती करा की जरा सर, विश्वास सर. आणि अनिल दादा जवळेकर यांच्या हस्ते सलामी जात्या आधुनिक युगातले शाहूराजांचा विचार आणि वसा वाटचाल करणारे. शबास.
रावसाहेब पाटील मनेराजुरीकर एक नंबरचं चिठ्ठी असेल तर द्या त्यांच्याकडं.
हो,
हा,
झालं का आता? आता स्टॉप झालं तो. खवसपूरचा एक संभाजी तात्या सावडेकरचा पट्टा आणि भारत भोसले यांचा पट्टा. कुस्ती लागलेले आहे. एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे सर्वांनी. देवाचं नाव घ्यायला कंजूशी करायचं नाही. ज्या ज्या माग साडेसाती पनवती आहे त्यांनाही विशेष सूचना आहे. जी भूताला भेट्यात, अंधाराला भेट्यात, त्याने हनुमानासमोर हात जरी जोडला साडेसाती पनवती निघून जात्या. चिरंजीव मारुतीची चिरंजीव आणि या कुस्तीचा आराध्य दैवत हनुमान. नाव घ्यावे मारुतीचे. मारुतीचं नाव घेतलं तरी उद्याची कामं होणार आहे, ज्यांची कामं खोळंबलेली ती कामं होणार आहे. एक वेळ बजरंग बलीचा जय जयकार करायचा सर्वांनी दोन्ही हात वरती करून. ज्याचा हात वरती जाणार नाही ना त्याला पुढच्या जन्मी हात सुद्धा मिळणार नाही. बोलो बजरंगबली की. काय आणि बोलो बजरंगबली की. अजूनही काय कायच्या तोंडात आवाज आला नाही. रात्री दातखिळी बसाल. रात्रीमध्ये देवाचं नाव घ्यायला कंजूशी करू नका. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अवघी दुमदुमली सावरले नगरी यासाठी केला होता हट्टास, यासाठी पटाला लागण्याचा प्रयत्न होता प्रशांत शिंदेचा. हल्ला धुडकावला प्रतिस्पर्धी पैलवानाला. सुनील मोहिते काम पाहत असलेली कुस्ती बराच वेळ झालं झालेली आहे, बराच वेळ झाला. कारवाई आता करावी लागेल. चला पुढे पैलवान, ठोंबरे पैलवान कुस्ती करा. तेजस पैलवान कुस्ती कीजिए. शरीर हे पंच महाभूताने बनलेलं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि अग्नी. मानवाचा जन्म यातूनच झालेला आहे. आणि मानवाचा जन्म झाला, मानवाला सुरुवातीला कुस्ती खेळावी लागली. मानवाला कुठलं शिंग नव्हता, मानवाला अनुकुचणार दात नव्हते. तेव्हापासून या कुस्तीचा खेळ अनादी कालापासून, तेव्हापासून कुस्तीची परंपरा कवा तर तेव्हापासून.
म्हणून आजच्या तरुण पिढीला कशाची गरज आहे तर या खेळाची गरज आहे. चोवीस पंचवीसाव्या वर्षी बीपी शुगरची गोळी चालू झालेली आहे. आता पोरांना व्यायाम नाही त्यांना, बरं का सांगतोय, व्यायाम करायचा. गोव्याचे मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांना कॅन्सर झाला त्यावेळी ते म्हणाले, जगातला सगळ्यात महागाडा बेड कुठला असेल तर तो रोगनाशावरचा. माणसाचं शरीर जोपर्यंत ठीक खेळ आहे कुस्ती हा. आपली पोरं तालमीत पाठवा. तरुण पिढी आज विनाशाच्या काठीवर उभी आहे आणि विनाशाच्या काठीवर मागे खेचण्याचं काम हे कुस्ती मैदान करतय. चला पैलवान, चला. सावर्डे गाव, ज्या गावानं जागतिक कीर्तीचे पैलवान दिले. आणि सुरुवातीपासून म्हणतो भारत भीम ज्योतिराम दादा, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर, ऑल इंडिया चॅम्पियन संपादक सावर्डेकर. हो, आजोबा ही त्यांचे पैलवान होते,
काय झालंय गाड्याला?
स्वर्गीय पैलवान विष्णू बाळा जवळेकर. अनिल दादा इथं उपस्थित आहेत आणि त्यांचे आजोबा, त्या गावाची ओळख.
ठेपा मारतोय का पुगडे घेतोय का?
अनिल दादा, अनिल शेठ, आपली स्वर्णमाई लंका न में लक्ष्मण रोचिते जननी जन्मभूमी स्वर्ग पळी रामानं रावणाची लंका जिंकली आणि जाता जाता बिभीषणाला दिली. जाता जाता लक्ष्मण म्हणतोय, बंधुराज आपण ही सो कर्तृत्वावर स्वतःच्या हिमतीवर जिंकलेले सोन्याची लंका आहे, अशी कशी दिली? राम म्हणतोय, जशी माझी आई आहे तशी माझी अयोध्या आहे. माझी अयोध्या काही सोन्यापेक्षा कमी नाही, ती सोन्यापेक्षा उत्तम आहे. तसंच तिथं अनिल दादा जवळेकर आलेले आहेत, ते म्हणतात ही माझी सावर्डे भूमी. त्या पांढरीतून वाढलो, त्या पांढरीचं अन्न खाल्लं, त्या पांढरीतून मोठा झालो, त्या पांढरीच्या कुस्त्या कोणावर कुस्ती लागत्या?
लागते.
त्या दोन कडनं पळून येणं तेव्हा पैलवान होतो. पैलवान काय गल्लोगल्ली झाला असता, गल्लोगल्ली पैलवान झाला असता. अखंड तपश्चर्या, त्याचं नाव पैलवान. पहिलं वाहन त्याचं नाव पैलवान. चाट लावण्याचा प्रयत्न, चाट मात्र त्या डावाला
साठला होती का गो?
पाय मारतोय म्हणजे भिंगरी गत आहे त्याचा पाय.
चाट मारतो चाट. प्रतिस्पर्धी पटात जर बेसावध असेल तर तो डाव केला जातो.
याचा पाय तर ठेवतोय का पायाला?
अशी कुस्ती राजर्षी शाहूराजांनी या कुस्तीला मोठं केलं, जगवलं, वाढवलं, फुलवलं, टिकवलं. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर चा जन्म राजर्षी शाहूराजांचा. चौऱ्याऐंशी ला दत्तक गेले, चौऱ्याण्णव ला गादीवर बसले आणि अठराशे पंच्याण्णव ला मोतीबाग तालमीची स्थापना केली. कुस्तीला स्वरूप दिला, गावागावात मोठं केलं कुस्तीला छत्रपती शिवाजी महाराजांनी. हिंदवी स्वराज्य स्थापन झालं.
चला चला चला
पैलवानाच्या जोरावर पट काढतोय, पट निकाल निकाल दिया आहे
चला चला चला.
आणि निघून जातोय. हा थर्ड अंपायर आहे तिथं.
जागेवर एकाला कणका होत्या की
काय आता कनका होते हो, कनका पडायची वेळ आली आता. आहे का? नीट बसा नाही तुमचा कनका पडत. काय नाव हलगीवाले, नाव जरा सांगा हो. अगदी चांगली हलगी वाजवत आहे, नाव सांगा, गाव सांगा.
आरेवाडीकर आरेवाडीकर ग्रुप आहे.
हा हलगी सम्राट माणिक केंगार व सहकारी आरेवाडी. यातलं माणिक कोण आहे? हा तुम्ही आहे, शबास.
केंगारसाठी एक कणका झाला पाहिजे.
वा, रण हलगी म्हणायचं याला. पूर्वी रणात वाजवलं जायचं, किल्ल्यावर युद्धामध्ये त्यावेळी वाजवलं जायचं. आता लग्नात असत्या आणि वाजायला लागली, नवरदेव नाचायला चालू करतोय. आता झालं सुटलं बाबा. चला पैलवान कुस्ती करा आता.
चला चला.
गुलाल कुस्ती लागलेली आहे, गुण घ्यायचा आहे, गुण घ्यायचा आहे. चला चला कुस्ती करा. तेजस पैलवान कुछ भी नहीं हुआ, चलिए कुस्ती कीजिए.
अनिल दादांचं बारकाईने दोन्ही कुस्त्यावरती लक्ष आहे.
पक्क लागा बाबा.
अटॅक करून खेळा, गुणावर कुस्ती लागलाय.
हा शायद बसतात तिथं बाहेर. चला तालमी लो कोडा करण्याचा प्रयत्न घेतला. शिट्ट्या मारायच्या नाहीत. पुढं गौतमी दिसायला काय? हा, टाळ्या करायच्या असत्या तिथं. हा, आता कळाला. बस बस बस. किस्सा किस्सा, बच गयो बच गयो, फिर भी पकड़ा गयो. बाप रे बाप, इसी का नाम कुश्ती. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. का तुम्ही बघत थांबलेला आहात? कुस्ती खेळत असणार म्हणून तुम्ही इथं आला. ही जात आहे तुमची, जात नाही ती जात. जातीचं वर्णन केलेलं आहे. अशी कुस्ती जात आणि धर्म आहे आपला. अशा या खेळाची संस्कृती, परंपरा भारत मातेचं वैभव दर्शवत्या, भारत मातेचं भूषण दर्शवत्या. कुणावर कुस्ती लागलेली आहे? सुनील मोहिते तिथं पंच म्हणून आहेत. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी गणपतराव अंदरकर वस्तादांची पट्टी. यांच्या वस्तादांनी एकोणीसशे ब्याण्णव ला एशियन मध्ये आणि हो रावसाहेब पैलवान यांनी निर्णय दिला. किस्सा नावावरती प्रशांत शिंदे विजय. दोन नंबरची कुस्ती भगवती.